नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर काल झालेलं आहे काकासाहेबचं लग्न आणि आज आहे त्यांची लग्नानंतरची दोघांची पण पहिली आंघोळ. सोबत काही गेम पण प्ले केले जाणार आहे आणि काही उखाणे पण होणार आहे. तर खूप मजा येणार आहे. ब्लॉग कंटिन्यू करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
याच्या तोंडात दे.
हां, काढा. नाही, लहानच केलं ना मी. लहान नाही झालं ते, लहान केलं ते. नाही नाही, जास्त लांब कशाला. हा. ओढून घ्या, ओढून घ्या पूर्ण. झालं. हां, हे घ्या, हे द्या दुसरं. बारीक करा जरा. मध्ये घ्या जरा, मध्ये घ्या, मध्ये घ्या, आतमध्ये. पहिल्या त्याच्यात ओढलं. हो.
चांगलं ना तुम्हाला हसत
आंघोळीच्या पाण्यात पडली जाई जुई, चल चल ज्योती झाली गाई.
ए हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
हम्म.
माझ्या पिणीला बेल टाकते वाकून काकासाहेबरावांचं नाव घेऊन तुमचा मान
आहा आहा
पाठीवर पाठीवर
पाठीवर बाबा, डोक्यावर नाही. सर
पाठीवर टाक, पाठीवर वाळणार नाही केस.
पाणी जास्त कडक नाही ना? बरोबर आहे, बरोबर. <laughs> डोक्यावर, डोक्यावर वहिनी. जरा दमा ना. <laughs> बाजूला, बाकीचे बाजूला, अंगावर येईल तुमच्या.
मला सगळं आता. द्या आता तुमच्या.
झालं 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 झालं. हां, सोडली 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 सोडली.
नाही नाही, ढिल्ला नाही करायचं. राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या
राहू दे, राहू दे, राहू दे.
राहू द्या राहू द्या. एका हातानं बरं का, दुसरा हात लावायचं काम नाही.
आवाज सुटणार नाही लवकर.
सुटन ना, सोडू द्या त्याला जर थांबा ना.
किती
कोंडा होता ते एकात एक बांधले दोन्ही हाताना.
दोन्ही लावा, तिन्ही लावा.
एका हाताना, एका नसताना
बापू एका हाताने सोड नाही म्हणलं.
द्या सोडून, द्या सोडून.
द्या पटकन सोडून.
मग का सोडू शकत नाही काय बाबू?
एका
म्हणत असेल तर सोडतो, नाही तर मग दिवस मळून जाईल. तुम्ही म्हणत असेल तर सोडतो, नाही तर दिवस मळून जाईल.
नाही, दर्शक परेशान करना, दर्शक परेशान कर.
द्या सोडून.
नाही नाही,
नका सोडू बापू. पोरी बघा द्या. बापू सोडू नको.
द्या सोडून, पाच वेळेस करणार ते. द्या सोडून.
शे- शे- शेवटच्या आडी दाबून धर.
हाव ना. तू आता अशी धर. सोडू नको आता.
हा,
बरोबर अशी.
अशी धर. अशी.
सोडू नको.
नाही नाही, बारीक सोडू नको. सोडू नको आपण. एका हाताने, एका हाताने.
एक एक हात.
लागन लागन हाताला एवढा नक्कीच लागन. ए, थांबा. ए,
नाही नाही, नका काढेल त्यांनी.
आता पण ना मला आधी कसं काय नव्हती सोडून.
झाली आंघोळीची आणि नाव घेण्याची पूर्ण प्रोसेस झालेली.
गंगा घ्या ना.
याच्यातले फुलं काढून घ्या.
चला देवदर्शनाला बसा बसा. जमल ना?
हातात काय द्या?
मोबाईल मोबाईल
मोबाईल आहे.
हाय हाय, आरामात जाऊ द्या. या,
मी आहे मागून लवकर.
चला चला.
तर हे आहे आमच्या गावचं बालाजी मंदिर. चला चला हळूहळू. दीदी तू साईड घरी घरी घरी
दर्शन उद्या यायचं.
झाले दर्शन.
याला यावं लागेल का तुम्ही?
कोणते कोणते दर्शन करायला करायचं?
नाही.
महादेवाचं, गणपतीचं घ्या, महादेवाचं, मारुतीचं, आपल्या
हो
आपले सरस्वती विष्णू भगवानचं मग आणि आपल्या महादेवाचं घ्या, कुलदैवत महादेवाचं, बस गणपती.
हा
नमस्कार देव बाप्पा, नमस्कार नमस्कार.
मी येतो मग लगेच.
हळू हळू.
बामण सर.
देव बाप्पाच राहील ना,
ये अंजू, ये आली इकडे ये.
देव बाप्पाचं दर्शन राहिलं आपल्या.
देव वाय झालं पण तुमची बहीण आहे मग.
काय राहिलं
त्याला घ्यायला गाडी यायची का काय विचारलं?
नाही, गाडी आहे त्याजवळ, त्याजवळ गाडी आहे ना. महादेवाच्या मंदिरात आलो आपण आता. जा मध्ये हळू जा बरं का बहीण. चांगलं दर्शन घ्या. आज एकचे दोन झाले, एका वर्षात दोनचे तीन लवकर लवकर होऊ द्या म्हणा.
पवनपुत्र हनुमान की जय. आलो गणपतीच्या मंदिरामध्ये आता. या एक फेरा मारून या. शेवटचा आता मारुतीच्या मंदिरात. चला सत्यनारायणची पूजा. देव आपण नमस्कार.
नमस्कार. झोप झाली का तुझी?
झोप घ्यायची होती ना, झोप झाली नाही ना.
पाय आलाय.
हे एकदा पूजा वगैरे होऊन जाऊ दे.
या हळदी कुंकू लावा तुमच्या कपाळी स्वतः. नाही ना, तिकडून पण
कापसा इकडे वाचतो ना पाणी.
देवतान्वादेहि सोपाद्यं समर्पयामि. चला डोळे पण लावा जे जे नंतर लावा. हे पण एका नका लावू दोघं बरं भोगी. हा अवैधाचन्य ओम गिरीशानाय पुराणोक्त सकल कुटुंबाना श्री गणपती देवता गंगामाता लक्ष्मी व्यंकटेश देवता शूषम स्नानं समर्पयामि. गती पंचामृतं समर्पयामि. दैत्यनं समर्पयामि. वैद्यनं समर्पयामि. पट्टांगणे घाला. चंदनं समर्पयामि. गंगेमे चोदा सर्वदा इंदुवागिरी जलं स्नानं समर्पयामि. गंगेमे चोदा सर्वदा इंदुवागिरी जलं सूर्यपाणी नमस्कार करा. नमस्कारं करोमि. कलिदेवताभ्यो नमः. आवनकदां स्नानं अभिषेकं नमः.